Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात करंजी येथील कॅनरा बँकेतील अधिकारी कर्मचारी यांच्या संदर्भात ग्रामस्थांनी बँकेच्या वरिष्ठ कार्यालयाकडे लेखी स्वरूपात तक्रारी केल्या होत्या आणि दिनांक बारा ऑगस्ट रोजी बँकेसमोर उपोषणास बसण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर बँकेचे मंडल प्रबंधक संजय नवलाखे यांनी शाखेला भेट देत येथील तक्रारदार खातेदारांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त. करंजी येथील कॅनरा बँकेतील अधिकारी कर्मचारी यांच्या संदर्भात ग्रामस्थांनी बँकेच्या वरिष्ठ कार्यालयाकडे लेखी स्वरूपात तक्रारी सादर केल्या आणि बारा ऑगस्ट रोजी बँकेसमोर उपोषणास बसण्याचा देखील इशारा दिला होता. त्यानंतर कॅनरा बँकेचे नाशिक क्षेत्रीय कार्यालय मंडल प्रबंधक संजय नवलाखे यांनी शनिवारी करंजी शाखेला भेट देत येथील तक्रारदार खातेदारांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. तर बँकेचे शाखा अधिकारी आणि कर्मचारी हे खातेदारांची अडवणूक करतात, त्यांच्याशी अरेरावीची भाषा करतात, अशा स्वरूपाच्या करंजी, भोसे, दगडवाडी, सातवड गावच्या खातेदारांकडून यावेळी तक्रारींचा पाऊसच पडला. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख रफिक शेख यांनी आपले मत व्यक्त केले.
आज आपल्या बँकेमध्ये, कॅनरा बँकेमध्ये ज्या ग्राहकांच्या तक्रारी होत्या त्यासाठी या ठिकाणी या बँकेचे
मंडल प्रबंधक.
मंडल प्र प्रबंधक किंवा त्यांना दुसरं रिजनल ऑफिसर असं नाव आहे, त्यांच्यासमोर लोकांच्या सगळ्या सगळ्यांच्या तक्रारीचा पाढा या ठिकाणी वाचण्यात आला. या ठिकाणी जी सर्व्हिस दिल्या जाते, मॅनेजर असेल, कॅशियर असेल किंवा आतले स्टॉफ असेल, ते सर्व्हिस लोकांना व्यवस्थित देत नाही. त्याच्यामुळे या लोकांनी करंजी गावातल्या सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी आज पत्रकारांनी ज्याप्रमाणे कालच्याला बातमी लावली त्या ठिकाणी सगळे लोक जमले आणि या ठिकाणी त्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा किंवा सगळ्या गोष्टीचा उपयोग करण्यात आला. तो प्रश्न या ठिकाणी मंडल प्रदे अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सोडायचा प्रयत्न केला. या ठिकाणी ते आलेत, त्यांनी या लोकांच्या साऱ्या सर्व गोष्टी सगळ्या ज्या ज्या तक्रारी असेल त्या ऐकून घेतल्या, त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि चांगली सर्व्हिस द्यावी त्यांनी असं मी त्यांना विनंती करतो.
तसेच कॅनरा बँकेच्या मॅनेजरवर गुन्हा दाखल होण्याची गरज आहे, अशी तीव्र शब्दात सामाजिक कार्यकर्ते छानराज क्षेत्रे यांनी आपले मत व्यक्त केले.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्र्यांनी सा सादर केली आहे. मुख्यमंत्री महोदय म्हणतात की एक रुपया हे कुणी घ्यायचा नाही, घेताच्यावर कारवाई केली जाईल. परंतु कॅनरा बँकेचे जे मॅनेजर आहेत त्यांच्याकडून या ठिकाणी एक एक हजार रुपयाची वसूल करण्यात आली आहे. तर हे देखील नियम आहे, त्या मॅनेजरवर गुन्हा दाखल होणे अत्यंत गरजेचं आहे.
तसेच बँकेतील कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई केली जाईल, अशी माहिती कॅनरा बँकेचे नाशिक क्षेत्रीय कार्यालय मंडल प्रबंधक संजय नवलाखे यांनी दिले आहे.
नमस्कार, मी संजय नवलखे, कॅनरा बँक क्षेत्रीय कार्यालय नाशिकमधून आलो आहे. काही गैरसमजामुळे एक तक्रार अ, कालच्या वर्तमानपत्रात आली होती. अ, त्याचं निराकरण करण्यासाठी आम्ही क- जे इकडचे प्रतिष्ठित नागरिक आणि इतर कस्टमर, खातेधारक, आमचे प्रिय खातेधारक यांना इकडे बोलवलं. मॅनेजर साहेबांच्या केबिनमध्ये बसून आम्ही समोपचाराने चर्चा केली. जे काही योग्य कारवाई आहे ती योग्य कारवाई लवकरच केली जाईल आणि यापुढे तशी तक्रार येणार नाही याची हमी मी शाखेतर्फे देतो.
यावेळी माजी चेअरमन बंडू पाठक, उपसरपंच सुनील अकोलकर, शिवनेरी दूध संकलन केंद्राचे चेअरमन रामचंद्र टेमकर, गजानन गायकवाड, अशोक अकोलकर, बाळासाहेब पावसे सर, राजेंद्र पारे, आसाराम अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ आरोळे, रोहित अकोलकर, संदेश क्षेत्रे, बाळासाहेब अकोलकर, पवन क्षेत्रे, योगेश क्षीरसागर, माणिक अकोलकर, अनिल अकोलकर, दीपक मुटकुळे, गणेश लोहकरे, भारत मोरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच करंजी शाखेच्या बँक मॅनेजरची बदली वरिष्ठ अधिकारी करणार का? गैरवर्तन करणाऱ्या बँक कर्मचाऱ्यांवर वरिष्ठांकडून ताबडतोब कारवाई केली जाणार का? वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कुठलीच कारवाई न झाल्यास बँकेचे खातेदार बारा ऑगस्ट रोजी बँकेसमोर उपोषणास बसणार का, हे पाहणे आता महत्त्वाचे असणार आहे. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.